नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एकाच वेळी दोन अस्तर कशा प्रकारे कटिंग करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचे मेजरमेंट मी साईडला स्क्रीनशॉट लावलेला आहे, त्यावरती तुम्ही पाहून घेऊ शकता. येथे मी फक्त ब्लाऊजची उंची आणि चेस्ट घेर पाहिलेला आहे. माझे हे कस्टमरचे ब्लाऊज आहे, त्यामध्ये मी पेपर पॅटर्न ठेवून कशा प्रकारे उंची वाढवायची आहे हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझे पेपर पॅटर्न उंची आहे कमी आणि मला आता हा ब्लाऊज आहे तो उंचीला जास्त आहे शिवण्यासाठी, तर त्यासाठी मी कशा प्रकारे इथे मेजरमेंट टाकत आहे ते तुम्ही पहा. इथे आपला आता बॅक पार्ट आखून झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्टची कटिंग करणार आहोत. तर इथे हा कटोरीचा ब्लाऊज आहे. तर येथे मला आता उंची वाढवून घ्यायची आहे. तर यासाठी मी बॅक पार्टवरती मेन क्रॉस पट्टी आणि कटोरीचा एक भाग मी ठेवून मेजरमेंट तयार करून घेत आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही फ्रंट पार्टचा कटोरीचा एक नंबरचा भाग आहे तो इथे तुम्ही व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे शिलाई मार्जिन ॲड करून घेणार आहोत आणि आपल्याला जो भाग वाढवायचा आहे तोही भाग आपण इथे वाढवून घेत आहोत. जो आपल्याला भाग वाढवायचा आहे तो खालच्या साईडनी कटोरीच्या खालच्या भागाला आपण हा भाग वाढवून घेणार आहोत. इथे मी आता बाही कटिंग पेपर पॅटर्न ठेवलेला आहे. आता इथे मला 12 इंचाची बाही लांबी तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे 12 इंचावरती एक खूण करून घेतलेली आहे चॉकच्या साहाय्याने आणि आहे तशीच बाही मी इथे कटिंग करून घेत आहे.
त्यानंतर मी इथे कटोरी भाग 2 तो ठेवलेला आहे, तो आहे तसा कटोरीचा आहे तसा भाग येथे मी आखून घेत आहे. आपल्याला इथे कटोरीची उंची वाढवायची आहे, त्यासाठी मी अर्धा इंचाची एक रेष ओढून घेतलेली आहे आणि इथे मी आता कटोरी जॉईन करून घेत आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही कटोरी जॉईन करू शकता. इथे मला इथे अर्धा अर्धा इंचाची कटोरी वाढवून घ्यायची आहे. ती कटोरी 36 इंच साईजला छोटी होत आहे, त्यासाठी मी इथे एक्स्ट्रा अर्धा इंच कटोरी वाढवून घेतलेली आहे. इथे मी आता क्रॉसपट्टीची घडी ठेवून क्रॉसपट्टी मी येथे आखून घेणार आहे. योगपट्टी, क्रॉसपट्टी, योगपट्टी अशा प्रकारे आपण मेजरमेंट ठेवून इथे आखून घेणार आहोत. चला तर आता येथे मी कटिंग करून घेते आहे. सर्व आपले पार्ट इथे आखून तयार आहेत आणि आता मी कात्रीच्या साहाय्याने सर्व पॅटर्न व्यवस्थित ज्या ठिकाणी आपण खुणा केलेल्या आहे तेथे मी कट करून घेणार आहे.
मेन कपड्यावरती सुरुवातीला अशा प्रकारे घडी टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला बाही कोणत्या साईडने आपल्याला बाहीची डिझाईन आहे त्या साईडने आपण बाही ठेवून घेणार आहोत. इथे मी 12 इंचाची लांब बाही आहे. इकडच्या साईडने आपण बॅक पार्ट टाकून घेतलेला आहे. कटोरीचा भाग 1 आणि भाग 2 आणि भाग 3 असे आपण टोटल आपले 5 भाग तयार होत आहेत. ते भाग सर्व व्यवस्थित ठेवून आपण कटोरी कपड्यावरती कटिंग करून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण सुरुवातीच्या कपड्यावरती आपण जी अस्तरचे पेपर पॅटर्न आहेत ते व्यवस्थित कपड्यावरती ठेवून ॲडजस्ट करून पाहायचं आहे, कुठे कोणता भाग बसतो कुठे कोणता नाही, जेणेकरून आपल्याला कपड्याची बचत होते आणि व्यवस्थित आपले कटिंग होते. मी इथे कपडा लूज असल्यामुळे मी एक्स्ट्राचे कापड ठेवत असते. त्यानंतर पूर्ण अस्तर वगैरे जॉईन करून घेतल्याच्या नंतर मी एक्स्ट्राचे कापड कट करून टाकते. जर आपण व्यवस्थित फेस टू फेस जर कापड कापले तर आपल्याला स्टिचिंग करताना अडचणी येतात आणि आपल्याला कपडा कमी पडण्याची भीती.